नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. माझं नाव आयुष सचिन पाटील. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे छत्रपती संभाजी महाराजांचं गाणं आणि शिवगर्जना. कथा है महाराज मेरे की, हिंदू का अमर उजारा था, आन पे कर दिए प्राण निछावर, लहू में जिसके ज्वाला था. रणधीर वीर तूफान चीर मेरे छत्रपति महाराज संभाजी, बोले हती था शत्रुवती जब लड़ते थे महाराज संभाजी. थर थर जरबर ज्वाला अंदर हवा से घोड़े उड़ते थे, मैं क्यों करती था डौरड़ में जब मर्द मराठा लड़ते थे. चिंगार सदा तर की गूंजी और गज के असली लहरें थे, दौड़ दौड़ते घोड़े घावा लहू से लथपथ जहरे थे. महाराज मेरे, महाराज मेरे और छत्रपति महाराज संभाजी, रक्त नवानी रथों में से रण में तब से आग लगा दी. महाराज मेरे, महाराज मेरे, ए छत्रपति महाराज संभाजी, रक्त नवानी रथों में से रण में तब से आग लगा दी. धन्यवाद. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजाश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जावृत अष्टप्रधान देष्टित नायालंकार मंडित शशाशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राजा छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमः पार्वती पते, हर हर महादेव. धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है. अशोक दादा चौरे साहेब, या आपण आपल्या शुभ हस्ते आम्ही सन्मानित करतोय चिमुकल्याला. अर्थातच आयुष सचिन पाटील यांना आपण सन्मानित करतोय, ज्याने फार चांगलं गायन, तितकंच चांगलं शिवगर्जना आपल्या समोर सादर केली. येस, अशोकजी चौरे यांच्या शुभ हस्ते आयुष सचिन पाटील यांना आपण सन्मानित करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आयुष सचिन पाटील यांच्यासाठी.